बघा, दोन नळांनी एक टाकी अनुक्रमे पंधरा व बारा मिनिटात भरते. दोन्ही नळ एका वेळी सुरू केले असता पहिला नळ किती वेळेनंतर बंद करावा जेणेकरून टाकी आठ मिनिटात भरेल, असा प्रश्न सोडवायचा कसा सर? लक्ष द्या मित्रांनो, नळ दोन आहेत आणि त्यांची नावं उदाहरणार्थ ए आणि बी. टाकी अनुक्रमे पंधरा आणि बारा मिनिटात भरतात. ओके, हे मिनिट आहे. करायचं काय उत्तराप्रत जाण्यासाठी इथं पंधरा आणि बारा लक्ष द्या. इथं पंधरा आणि या बाराची लसावी काढायची. पंधरा आणि बारा तीनच्या पाड्यात, तीना पाची पंधरा, तीन चूक बारा. लसावी म्हणजे काय तर ह्या सामायिक आणि ह्या असामायिक अवयवांचा गुणाकार तीन गुणिला पाच गुणिला चार, अर्थात तीन पाची पंधरा, पंधरा चूक साठ भाग. हे उत्तर काय हो? ते टाकीचे एकूण भाग. ओके, टाकीचे एकूण भाग आम्हाला कळाले. आता ए हा नळ टाकी पंधरा मिनिटात, बी हा नळ टाकी बारा मिनिटात भरतो. आता या प्रत्येक नळाचं प्रत्येक नळाचं टाकी भरण्याचं ओके मिनिटाचं कार्य मिनिटाचं कार्य किती ते काढण्यासाठी लक्षात घ्या. इथं नळ दोन, एकाचं नाव ए, दुसरा नळ आहे बी. ओके, लक्ष द्या. ए हा नळ टाकी पंधरा मिनिटात, बी हा नळ टाकी बारा मिनिटात भरतो. मग या ए आणि बी नळाचं प्रति मिनिट टाकी भरण्याचं कार्य किती काढण्यासाठी टाकीचे हे एकूण भाग साठ इथं मांडा, याला भागीला ए हा नळ टाकी पंधरा मिनिटात भरतो, हा भाग जातो लेकरांनो चार न, म्हणजे चार भाग हे प्रति मिनिट टाकी भरण्याचं ए ह्या नळाचं कार्य. याचं काढण्यासाठी टाकीचे एकूण भाग साठ अंशस्थानी छेदस्थानी हा बी नळ टाकी बारा मिनिटात भरतो म्हणून बारा छेदस्थानी, हा भाग गेला बारा पंचे साठ, म्हणजे पाच भाग एका मिनिटामध्ये टाकीचे पाच भाग हा बी नळ भरतो. एका मिनिटाचं ह्या बीचं टाकी भरण्याचं कार्य पाच भाग, एका मिनिटाचं टाकी भरण्याचं कार्य एचं चार भाग. प्रश्न, पहिला नळ किती वेळेनंतर बंद करावा जेणेकरून टाकी आठ मिनिटात भरेल? आता इथून पुढं बारीक लक्ष द्या. इथं नळ ए आणि हा नळ बी, हा पहिला आणि हा दुसरा नळ. टाकीचे लेकरांनो एकूण भाग टाकीचे एकूण भाग आहेत साठ. लक्ष द्या, पहिला नळ किती वेळेनंतर बंद करावा असं गणित म्हणते, दुसरा नळ नाही, म्हणून हा दुसरा नळ कायम सतत आठ मिनिटं सुरू असणार आहे, कार्य करत राहणार आहे हा दुसरा नळ. आता हा दुसरा नळ त्याची मिनिटभराची टाकी भरण्याची कार्यक्षमता पाच भाग ती इथं दर्शवा आणि हा दुसरा नळ सतत आठ मिनिटं सुरू राहणार, म्हणून गुणीला आठ करा. आठा पंच चाळीस भाग टाकीचे हा एकटा बी नळ भरणार. प्रश्न कसा, पहिला नळ किती वेळेनंतर बंद करावा जेणेकरून टाकी आठ मिनिटात भरेल. टाकीचे एकूण भाग साठ, त्यापैकी चाळीस भाग टाकी हा बी भरा लागला, म्हणून साठ वजा चाळीस उरले किती, वीस भाग. हे वीस भाग टाकी भरण्याचं कार्य आता फक्त एला करायचं, म्हणून हे इथं वीस हे भाग याला भागीला या एचे मिनिट भराची टाकी भरण्याची कार्यक्षमता भागीला चार, उत्तर आलं पाच. हे उत्तर येणार मिनिटामध्ये. याचा अर्थ पहिला हा ए नळ पाच मिनिटांनी बंद करावा जेणेकरून टाकी आठ मिनिटात भरेल. हे उत्तर पर्याय क्रमांक ए मध्ये दर्शवलेलं आहे. ओके.